नमस्कार मित्र हो, सरकारचे हे 5 महत्त्वाचे कार्ड जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकता. तर कोणते 5 कार्ड आपल्याकडे असणं आवश्यक आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पहिलं जे कार्ड आहे ते म्हणजे abha card, त्यालाच आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट असं देखील म्हटलं जातं. abha health card ही खऱ्या अर्थानं तुमच्या आरोग्याची कुंडली असते. या कार्डमध्ये रुग्णाची आरोग्याशी संबंधित संपूर्ण माहिती नोंदवली जाते. या कार्डच्या मदतीनं डॉक्टर तुमच्या संपूर्ण आरोग्याच्या माहिती मिळवू शकतो. म्हणजेच या कार्डद्वारे कोणत्याही रुग्णाचा वैद्यकीय इतिहास अगदी सहज मिळवता येतो. तर त्यासाठी मित्रो हे abha health card आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो हो, दुसरं कार्ड आहे ते म्हणजे ayushman card. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत ayushman card बनवून घ्यावे लागते, जे की आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन देखील बनवू शकता. हे कार्ड असलेल्या लाभार्थ्यांना वर्षाकाठी शासनामार्फत 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार घेता येतात. या योजनेअंतर्गत देशातील 29,000हून जास्त रुग्णालयांमध्ये कॅशलेस व पेपरलेस आरोग्य सुविधांचा लाभ हा ayushman card असलेल्या नागरिकांना दिला जातो. तर मित्रो हे ayushman card देखील आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो हो, तिसरं कार्ड आहे ते म्हणजे e shram card. मित्रो हो, देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात काम करणारे असंघटित क्षेत्रातील कामगार ई श्रम कार्डसाठी अर्ज करू शकतात. बांधकाम क्षेत्रातील कामगार असतील, स्थलांतरित मजूर, फेरीवाले, घर कामगार, स्थानिक रोजंदारी कामगारांसह भूमिहीन शेतमजूर व इतर काही असंघटित कामगारांची नोंदणी देखील आपण ई श्रम कार्डसाठी करू शकता. e shram card काढल्यानंतर मित्र हो, e shram card पेन्शन योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना त्यांच्या वयाच्या 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 3,000 रुपये दरमहा याप्रमाणे पेन्शन दिली जाते. म्हणजे 36,000 रुपये वार्षिक पेन्शन या लाभार्थ्यांना e shram card योजनेअंतर्गत दिली जाते. त्याचबरोबर e shram card योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 2 लाख रुपयाचा अपघात विमा देखील दिला जातो. आता या संदर्भातील सविस्तर माहिती मित्रो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पाहून e shram card संदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ शकता. त्यानंतर मित्रो हो, चौथं कार्ड आहे ते म्हणजे job card. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत job card काढलं जातं. यासाठी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन देखील अर्ज करू शकता. job card ज्यांच्याकडे आहे त्यांना मित्रो हो स्थानिक पातळीवरती मजूर म्हणून शासनाकडे काम करता येतं. शासनाकडून कामाची हमी दिली जाते आणि त्यानंतर त्या मजुरांना शासनाकडून जी काही मजुरी आहे ती देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. त्याचबरोबर मित्र हो, अनेक शेतकरी योजना असतील, शासकीय योजना असतील, त्यामध्ये उदाहरणार्थ मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे त्याचबरोबर कुक्कुटपालन शेड असेल, शेळीपालन शेड असेल, अशा प्रकारच्या ज्या योजना शासनातर्फे राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तरी देखील आपल्याकडे job card असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्र हो, पाचवं जे कार्ड आहे ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं कार्ड आहे. हे कार्ड जर शेतकऱ्यांकडे असेल तरच शासनाच्या विविध योजनांचा लाभ आता आपल्याला मिळणार आहे. ते कार्ड म्हणजे farmer unique ID card. मित्र हो, farmer unique ID आपल्याकडे असेल तरच आपल्याला इथून पुढे शेतकऱ्यांसाठी शासनातर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ आपल्याला मिळणार आहे. खास करून मित्र हो, ज्या लाभार्थ्यांना ऑलरेडी PM किसान योजनेचा लाभ मिळतो आहे त्या लाभार्थ्यांकडे तर farmer unique ID असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील येणाऱ्या PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. तर मित्र हो, farmer unique ID साठी सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. हे रजिस्ट्रेशन आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपली farmer unique ID तयार करण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर फार्मर युनिक ID चे आपल्याला आणखी काय फायदे होणार आहेत या संदर्भात देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती घेतलेली आहे. हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. फार्मर युनिक ID चे आपल्याला काय फायदे होणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकता. तर मित्रो, अशा प्रकारे farmer unique ID card देखील आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रो हो, सरकारची कोणती 5 महत्त्वाचे कार्ड तुमच्याकडे असले पाहिजेत आणि त्या कार्डचा नेमका फायदा काय होतो या संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. मित्रो, ही 5 कार्ड आपल्याला जर काढायचे असतील यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी महत्त्वाची जी 3 कार्ड आपल्याकडे आवश्यक आहेत, 3 दस्तावेज आपल्याकडे आवश्यक आहेत, ते म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड. तर मित्रो हो, ही देखील 3 महत्त्वाची कार्ड, 3 महत्त्वाचे आवश्यक दस्तावेज, कागदपत्र देखील आपल्याकडे असणं आवश्यक आहे, तरच आपण कोणत्याही केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या योजनांचा लाभ घेऊ शकता. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला म्हणजे शेअर करायला देखील विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.